शहर आणि उपनगर परिसरातील विसर्जन विहिरींची आयुक्तांकडून तपासणी. स्वच्छतेसह विहिरींवरील जाळ्यांची दुरुस्ती, सुरक्षेच्या उपाययोजना करण्याचे आदेश. गणेशोत्सव 3 दिवसांवर आलाय. शहरात काही गणेश भक्त आणि भाविकांकडे 1.5 दिवस 5 दिवसांचे गणपती असतात. त्यामुळे सर्व विसर्जन विहिरींची तात्काळ स्वच्छता करा. विहिरीतील गाळ काढून तिथे पाणी कमी असल्यास पाण्याची व्यवस्था करा, असे आदेश आयुक्त यशवंत डांगे यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांना दिलेत. आगामी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आयुक्त यशवंत डांगे यांनी बुधवारी सकाळी शहर आणि उपनगर परिसरात गणेश मूर्तींचं विसर्जन होणाऱ्या विहिरींची समक्ष पाहणी केली. प्रत्येक विहिरीची स्वच्छता करून तेथील गाळ काढून घ्यावा, त्यात पाणी कमी असेल तर पाण्याची व्यवस्था करून पाणी सोडावं. विसर्जनाच्या दिवशी विहिरीजवळ मोठी गर्दी होते, त्यामुळे कोणतीही दुर्घटना घडू नये या दृष्टीनं सुरक्षेच्या उपाययोजना करा. विहिरींवरील जाळ्यांची तपासणी करून आवश्यक असेल तिथे तात्काळ दुरुस्ती करून घ्याव्यात, अशा सूचना त्यांनी दिल्यात. घरगुती गणपती आणि छोट्या गणेश मूर्तींसाठी स्वतंत्र हौद केले जातात. यावर्षी त्यांचं नियोजन करून त्यांची ठिकाणं निश्चित करा. विसर्जन स्थळी निर्माल्य टाकण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था ठेवा. साचलेले निर्माल्य घेऊन जाण्यासाठी मोठ्या गाड्यांमध्ये भरण्यासाठी गाड्यांची व्यवस्था करा. विहिरींसह विसर्जनस्थळी परिसरात स्वच्छता करावी, असंही आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितलंय.